विद्यार्थी गणेश शिवाजीराव कडू सर आहेत, पुण्याला आहेत, त्यांनी 25,000 रुपये चेक आपल्याला दिला होता. त्याचबरोबर मी स्वतः 11,000 रुपये दिले होते. नंतर सचिन तात्या वाबळे यांनी 10,000 रुपये, निलेश भाऊ लोढा आहेत, त्यांनी स्वतः योगदान दिलं. त्याचबरोबर इतरांकडूनही 9,000 रुपये मला करून दिले. असे निलेश भाऊंनी 19,000 रुपये आपल्याला योगदान त्याच्यामध्ये दिलंय. त्याचबरोबर आपले इथले शिक्षक बापूसाहेब शिरसाट सर यांनी 5,000 रुपये दिले. अनिल भाऊ वाणी यांनी 2,100 रुपये, मुस्ताकबाई नामदार पीटर रुई यांनी 3,000 रुपये आणि संजू तुरकणे पाटील मित्र मंडळ यांच्या वतीने 5,000 रुपये आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. रंगासाठी त्या बॅचने चांगले दिलेत. सचिन तात्या वाबळे यांनी वेळोवेळी आपल्याला काही कमतरता झाली पडली त्या सरकारला आले आणि काहीतरी कमी दिसलं की लगेच ताबडतोब त्या ठिकाणी ते योगदान आर्थिक स्वरूपात त्या ठिकाणी दिलं. काहींचे नावं राहिले असतील, मी दिलगिरी व्यक्त करतो. अजून आपल्याला चांगले असं गागरे पाटील असतील, त्यांनी चांगल्या प्रकारचे योगदान दिलं. राजूभाऊ असतील, स्कूल कमिटीचं आमचे सगळे. त्याचबरोबर आज.